हॅलो फ्रेंड्स, नमस्कार मंडळी. Welcome to English Marathi Talkfest. English बोलण्याची प्रॅक्टिस करत आहात ना? बोलत आहात ना? बोलायलाच पाहिजे, कारण की बोलल्याशिवाय बोलता येणार नाही. बरं, आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत फ्रेझल वर्ब्स. हो, इंग्लिश बोलण्यासाठी, कॉन्व्हर्सेशन करण्यासाठी आपण फ्रेझल वर्ब आज शिकणार आहोत आणि तुम्ही माझ्यासोबत ते बोलणार सुद्धा आहात, प्रॅक्टिससुद्धा करणार आहात. हे फ्रेझल वर्ब्स काय आहेत, त्याची इंग्लिश बोल बोलण्यासाठी आवश्यकता काय आहे, अवघड आहे का ते सोपं होऊ शकतं, मग सोपं आहे तर ते कसं करायचं, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि हो, कॉम्प्लिकेटेड असं म्हणतात फ्रेझल वर्ब्सला, पण मी आज खूप सिम्पल पद्धतीने तुम्हाला ते सांगणार आहे. तुम्ही सुद्धा फ्रेझल वर्ब्स तुमच्या कॉन्व्हर्सेशनमध्ये यूज करू करू शकाल. Yes, believe me, just listen to my some techniques and strategies while practicing this phrasal verbs. So पहिल्यांदा फ्रेझल वर्ब आहे काय? ओके, सो नावाप्रमाणेच it is the combination of, <clears throat> excuse me, verb and preposition. बघा, इथे मी काही चार एक्झाम्पल दिलेली आहेत. आज लुक हे वर्ब घेऊन आपण ही कॉन्सेप्ट समजून घेणार आहोत. ओके, कॉन्सेप्ट वगैरे म्हणून मी टेक्निकल जरी शब्द वापरला असेल तर हे अवघड नाही आहे. आपण पुढे भरपूर सेंटेन्सेस बघणार आहोत. ही सगळी जी इथं लिहिलेली वर्ब्स आहेत, फ्रेझल वर्ब्स, हे आपण सगळे प्रॅक्टिस करणार आहोत. सो इथे बघा, look after, look into, look at, look for for म्हणजे लुक हे वर्ब वापरलेलं आहे आणि त्याच्यासोबत वेगवेगळे प्रपोजिशन आहेत. आणि या प्रत्येक फ्रेझल वर्ब्सचा, ह्या प्रत्येक, आपण इथे आता फ्रेज हा शब्द वापरते मी आता, या प्रत्येक फ्रेजचा अर्थ वेगळा आहे, वापर वेगळा आहे. आणि विशेषतः जसं फॉर एक्झाम्पल लुक ॲट म्हणजे एक एखाद्या व्यक्तीकडे, गोष्टीकडे पाहणे. Okay, look at the window, look at the mirror, look at me. पण लुक आफ्टर या शब्दामध्ये लुकचा अर्थ पाहणे होत नाही. ओके, लुक आफ्टर म्हणजे एखाद्या गोष्टीची काळजी घेणे, एखाद्या गोष्टीची जबाबदारी घेणे असा अर्थ होतो. तो लुक इन टू, तर लुक इन टू आणि लुक फॉरचा दुसराच अर्थ होतो. म्हणजे सांगायचं काय, वर्ब म्हणजे ॲक्शन वर्ब म्हणजे क्रियापदाचा त्या वाक्यामध्ये तसाची तसा अर्थ नसतो, तो बदलतो. ठीक आहे. आता <clears throat> याचे बेनिफिट्स काय आहेत? आपण इंग्लिशमध्ये बोलताना जेव्हा आपण संवाद साधताना जेव्हा सा साधताना जेव्हा फ्रेझल वर्ब वापरू, त्याच्यामुळे काय होणार आहे? नंबर वन, तुमची फ्लुएन्सी छान होणार आहे. ओके, तुम्हाला कॉन्फिडन्स येणार नाही आहे इंग्लिशमध्ये बोलताना, कारण की बऱ्याच वेळेला ग्रामरची मदत घेऊनच आपल्याला इंग्लिश बोलता येईल असं नाही. लांबलचक सेंटेन्स होतं, कॉम्प्लिकेटेड होतं. त्याच्यामुळे जर आपल्याला फ्रेझल वर्ब असेल आपल्याकडे, फॉर एक्झाम्पल गेट अप म्हणतो आपण, गेट अप म्हणजे उठ. ओके, सो गेट अप, फक्त गेट अप म्हणा, उठ म्हणण्यासाठी गेट अप ही फ्रेज आहे. ओके, सो फ्रेझल वर्ब म्हटलं आपलं मुळे आपलं इंग्लिश बोलणं सोपं होतं, आपल्याला कॉन्फिडन्स येतो, फ्लुएन्सी छान होते आणि जास्त ग्रामरचे कॉम्प्लिकेशन न करता, जास्त ग्रामरचं बर्डन न येता आपण इंग्लिशमध्ये बोलू शकतो. सो विदाऊट डिले चला तर मग आता आपण सेंटेन्सेस बघूया. बघा, आता आपली पहिली फ्रेज आहे लुक आफ्टर, म्हणजे काय? एखाद्या गोष्टीची काळजी घेणे. आता सेंटेन्सेस बघूया. तू निश्चिंत राहा ग, मी तुझ्या मुलीची काळजी घेईन. ओके, अशी एक महिला दुसऱ्या महिलेला म्हणते.
इंग्लिशमध्ये कसं म्हणेल? You don't worry. For example, तिचं नाव आहे सुलभा. सुलभा, तुला काळजी करायची काही आवश्यकता नाही. You don't worry Sulabha, I will look after your daughter. मी तुझ्या मुलीची काळजी घेईल, तिच्याकडे लक्ष घेईल, लक्ष देईन. I will look after your daughter. Okay, आता हे फ्युचर टेन्स मधलं वाक्य आहे. मी तुझ्या डॉटरची काळजी घेईल म्हणून आपण लुक आफ्टर, लुकला काही चेंज करायची गरज नाही, या वर्बला काहीही चेंज करायची नाहीये. काय होईल sentence? I will look after your daughter. So subject, त्याच्यानंतर ती फ्रेज आणि त्याच्यानंतर बाकीचं राहिलेलं सगळं वाक्यामधलं <clears throat> भाग. सो will look after हे आपण कसं वापरतोय? एका वर्ब सारखंच वापरतोय. लक्षात घ्या, आपण फ्रेझल वर्ब वर्ब सारखंच वापरत आहोत. सो सोपं आहे. तू घरी नसताना तुझ्या मुलीची काळजी कोण घेतं? आता इथे सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. कोण करतं, कोण घेतं? सो वर्ब वन प्रमाणेच आपण परत वापरणार आहोत. Who looks after your daughter when you are not at home? Who looks after. आता लुकचं लुक्स का झालं? कारण की हु कोण घेतं म्हणजे तिसरी कुठली तरी व्यक्ती आहे आणि म्हणजेच ती सिंग्युलर आहे. ओके, म्हणून आपण जेव्हा आपण दोन व्यक्ती बोलत असतो आणि तिसऱ्या व्यक्तीचा जेव्हा उल्लेख उल्लेख करतो तेव्हा ती थर्ड पर्सन सिंग्युलर असते आणि मग आपण वर्ब वर्बला एस लावतो. फॉर एक्झाम्पल, मला म्हणायचं की ती घेते तर शी लुक्स आफ्टर असं होईल. पण इथे मला प्रश्न करायचा आहे, who looks after your daughter when you are not at home? तू घरी नसताना तुझ्या मुलीची काळजी कोण घेतं? Who looks after your daughter when you are not at home? तिसरं वाक्य आहे, जेव्हा मी नव्हते तेव्हा हिने माझ्या मुलीची काळजी घेतली. ओके, सुलभा काय म्हणते? जेव्हा मी घरी नव्हते तेव्हा हिने, माझी मैत्रीण असेल, बहीण असेल, कोणी असेल, तिने माझ्या मुलीची काळजी घेतली. When I was not at home, मी नव्हते, ओके, पास्ट टेन्स आहे म्हणून was. When I was not at home, she looked after my daughter. Looked नाही, हा उच्चार लुक्ड आहे, looked. She looked after my daughter. आता लुकचं लुक्ड का झालं? कारण की तिने काळजी घेतली. ओके, सो पास्ट टेन्स झालं म्हणून ती फ्रेज काय झाली? Look after. She looked after my daughter. So तुम्ही जर बघितलं तरी तीन सेंटेन्स मी वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये घेतलेली आहेत. पहिलं आहे सिम्पल फ्युचर, दुसरं आहे सिम्पल प्रेझेंट आणि तिसरं आहे सिम्पल पास्ट टेन्स. म्हणजेच काय सांगायचंय, फ्रेझल वर्ब जेव्हा आपण वापरतो तेव्हा जसं आपण वर्बचे फॉर्म चेंज करतो वेगवेगळ्या टेन्समध्ये, वेगवेगळ्या सिच्युएशन सिच्युएशनमध्ये, त्याचप्रमाणे तुम्हाला फ्रेजेसचे सुद्धा टेन्सचे फॉर्म, सॉरी, वर्बचे फॉर्म चेंज करावे लागतात टेन्सनुसार. बरेच लोक तर फक्त, बरेच जण काय करतो आपण, फ्रेझल वर्ब फक्त पाठ करतो किंवा you know कुठेतरी वाचलेले असतात, फक्त तेवढ्यापुरतंच लक्षात ठेवतो. फॉर एक्झाम्पल गेट अप, पण गेटअपचं गॉटअप पण प्रॅक्टिस करायला पाहिजे, will get up पण प्रॅक्टिस करायला पाहिजे. सांगायचं आहे मला काय की तुम्ही कुठलाही ॲक्शन वर्ब, साधं क्रियापद असो किंवा ते असं फ्रेझल वर्ब असो, तुम्हाला ते वेगवेगळ्या टेन्स फॉर्ममध्ये जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्ही खरंच फ्लुएंट इंग्लिश बोलू शकाल आणि तो कॉन्फिडन्स तुम्हाला येईल हां की आता मला बोलायचं आहे ना, मला येतं. ओके, मला नरेशन, मला एक्सपिरियन्स सांगता येईल, मला माझा पास्ट टेन्समध्ये बोलता येतं, मला मला फ्युचरबद्दलही बोलता येतं आणि मला प्रेझेंटबद्दलही बोलता येतो. त्याच्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही नवीन शब्द, क्रियापद मुख्यतः जेव्हा शिकत असाल किंवा you know speak speaking करत आहात तेव्हा तो शब्द, तो मुख्य तो क्रियापद, ती फ्रेज वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये वापरून बघा.
पुढचे सेंटेन्सेस बघूया. Look into something. Okay, एखाद्या गोष्टीमध्ये पाहणे, लक्ष घालणे, त्याचा तर्कनितर्क बघणे, त्याला म्हणतो आपण लिक लुक इन टू. इथं मी मराठी वाक्य लिहिलेली नाही आहेत, <clears throat> कारण की बऱ्याचदा ना आपण मराठी to English translation नाही करू शकत. मी म्हणूनच नेहमी सांगत असते, ते शब्द टू शब्द ब- अजिबात ट्रान्स ट्रान्सलेशन करायचं नाही, वर्ड टू वर्ड ट्रान्सलेशन करायचं नाही, कारण त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याच गोष्टी बोलता येत नाहीत किंवा चुका होतात. Please look into this matter. Okay, please look into this matter म्हणजे या गोष्टीमध्ये लक्ष घाला, या गोष्टीची या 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 गोष्टीचं सोल्युशन सांगा. फॉर एक्झाम्पल, माझ्या घरातलं बिल अचानकच खूप जास्त येतं आणि मी एम एस बीमध्ये जाते, एम एस सी बीमध्ये जाते आणि त्या तिथल्या मॅनेजरला किंवा तिथल्या जो कोणी व्यक्ती आहे रिस्पॉन्सिबल त्याला म्हणते की सर, असं असं आहे, खूप जास्त बिल आलेलं आहे गरजेपेक्षा, मी वापरलेलं नाही आहे, you know काही काही मला क्वेरीज आहेत, काही कंप्लेंट्स आहेत आणि त्यांना म्हणते, सर प्लीज या मॅटरमध्ये लक्ष घाला, please solve this problem. तर मी काय म्हणेल? Please look into this matter. Okay, please look into this matter म्हणजे जी काही गोंधळ चाललेला आहे, जे काही सोल्युशन तुम्हाला पाहिजे त्या गोष्टीत लक्ष घाला. <clears throat> So इथे मी रिक्वेस्ट करते, आज्ञार्थी वाक्य आहे, त्याच्यामुळे साधा आपण डायरेक्ट लुक इन टू वापरतो. The manager looked into the matter. आणि मग काय करतो तो मॅनेजर? त्याच्यामध्ये लक्ष घालतो आणि बघतो की काय झालंय, काय नाही, काय चुका वगैरे आहेत आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. तर मग मी सगळ्या दुसऱ्यांना सांगते की का त्या मॅनेजरनं लक्ष घातलं म्हणून हे व्यवस्थित झालं. तर मी इंग्लिशमध्ये कसं म्हणेल? The manager looked into the matter and he solved my problem. The manager looked into the matter and he solved my problem. हे वाक्य तुम्ही कुठेही वापरू शकता जिथे कुठे तुम्हाला या संदर्भाने वापरायचं आहे. He will look into this matter. Okay, आता परत तेच एक्झाम्पल घेऊ. लाईट बिलचं काहीतरी झालं आणि मग माझं मला हस्बंड म्हणतात की तू तिकडे जा एम एस बीमध्ये एखाद्या मॅनेजरला वगैरे कोणाला भेट भेट तिथल्या ऑफिसरला आणि त्याला सांग, तो ते बघेन, त्याच्यामध्ये लक्ष घालेल, तो सोल्युशन काढेल. सो त्यांचं सेंटेन्स काय होईल? Go <clears throat> go to the department and contact some officer. He will look into this matter. Okay, he will look into this matter. पुढची फ्रेज आहे लुक ॲट, म्हणजे च्याकडे बघणे. माझ्याकडे बघ, look at me, look at me. तिने माझ्याकडे बघितलं, she looked at me, she looked at me. ती माझ्याकडे ती ती तुझ्याकडे बघेन, she will look at you, she will look at you. You know that movie, I think it's D D L J, and Shah Rukh Khan says to himself, he talk he he was talking with himself की आता ती माझ्याकडे बघेन, ती माझ्याकडे बघेन. So jokes apart, but it's an example की she will look at me. You know, he thought she will look at me, she will look at you. The sentence here is she will look at you. पुढचे वाक्य बघूया. सो आता शेवटची फ्रेज आहे look for. I hope you are practicing with me and you find it easy. तुम्हाला हे इझी वाटत आहे आणि तुम्हीही तुमच्या संवादामध्ये या phrases यूज करा. एकदा दोनदा सुरुवातीला वाटलं तर आरशासमोर थांबून प्रॅक्टिस करा आणि मग जेव्हा केव्हा तुम्ही कॉन्व्हर्सेशन कराल तेव्हा करा.
तेव्हा प्रॅक्टिस करा. Because people, speaking is very important. You got to practice. You must speak. Without speaking you don't you will not be able to speak. कारण की आपण म्हणतो की हा, आमचं मराठी मीडियममध्ये शिक्षण झालेलं आहे किंवा आम्हाला वातावरणच नाहीये किंवा काय, असं काहीही नाहीये. इंग्लिश मीडियममधल्या लोकांना सुद्धा इंग्लिश बोलत नाही, बोलता येत नाही. न बोलता येण्याचं कारण हेच आहे की आपण बोलत नाही. आपण या ज्या सगळ्या गोष्टी आहेत अशा की फॉर्म्स वगैरे चेंज करून आपण प्रॅक्टिस करू शकतो. या जर बारीक बारीक गोष्टी आपण लक्षात घेतल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं हे ऐकून जर आपण बोललं तर खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच माझा प्रयत्न आहे की मी जे काही शिकवते आहे ग्रामर वगैरे, त्याला बोलण्याची साथ घेऊन, लिस्निंगची साथ घेऊन, ते एक्सप्लेन करून, वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये त्या, त्या गोष्टी टाकून बोलणं फार गरजेचं आहे. तो तुम्हाला जर या व्हिडिओची मदत होतीये, तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी मदत होतीये, तर व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण की this gives me motivation to create another content. दुसरा पुढचा व्हिडिओ करण्यासाठी मला त्याची मदत होते की हां, या प्रकारचे व्हिडिओज आवडतात, म्हणजे आपण असंच बनवायला हवं किंवा अजून बेटर बनवायला हवं, यासाठी मोटिवेशन मिळतो. That is the reason I ask people to like the video. चला कंटिन्यू करूया. लुक फॉर म्हणजे एखादी गोष्ट, व्यक्ती शोधणे. फॉर एक्झाम्पल बघा, मी माझा फोन शोधत आहे. I am looking for my phone. I am looking for my phone. मी माझा फोन शोधत होते. काय गं, काय करत होतीस टेबलाखाली, काय झालं? अगं मी माझा फोन शोधत होते. I was looking for my phone. I was looking for my phone. मी तुला सगळीकडे शोधलं. I looked for you everywhere. तू कुठंच सापडली नाही. I I did not find you anywhere. I looked for you everywhere. मी तुला सगळीकडे शोधलं. I looked for you everywhere. Practice, practice and practice. Practice करूनच आपण बोलू शकू. व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. प्रॅक्टिस करा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला, आपलं जे चॅनल आहे English Marathi Talkfest, त्याला नक्की सबस्क्राईब करा, कारण बिलीव्ह मी, इथे तुम्हाला इंग्लिश शिकायलाच मिळणार नाही, तर तुम्ही अक्षरशः इंग्लिश बोलाल आणि तेही फ्लुएंटली आणि confidently. Thank you so much for watching. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, बाय, टेक केअर.